नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. Pesa bharti दोन हजार पंचवीस बद्दल एक नवीन अपडेट, नवीन माहिती, नवीन जी आर सरकारनं जो आहे तर तो पब्लिश केलेला आहे, ज्यामध्ये सतरा संवर्गातील सहा हजार नऊशे एकतीस पदाबद्दल काही विशेष माहिती अशी सरकारनं पब्लिश केलेली आहे. भरती अपडेट आहे ना. आता यामध्ये पद, पात्रता, पगार काय आहे, संपूर्ण माहिती जी आहे pesa bharti दोन हजार पंचवीसची आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ना आता बघा, हे जो जी आर आहे <clears throat> हा पाच सप्टेंबरचा जी आर आहे. थोडासा मोठा करतो मी. हा जी आर जो आहे तर हा पाच सप्टेंबरचा जी आर आहे. जस्ट अ मिनिट, यामध्ये हा पाच सप्टेंबरचा जी आर आहे आणि अनुसूचित अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत. म्हणजे आता हा एक तुमच्यासाठी एक शॉकिंग धक्का आहे की ही जी सहा हजार ही सहा हजार नऊशे एकतीस जी पदं आहे तर ही मानधन पदावरती घेण्याचा सरकारचा निर्णय आहे. आणि ही मानधनावरती पदं जी घेतलेली आहे ना ती आताची नाही, ही मागची आहे. आणि ती पद भरती करण्याऐवजी हे मागचे जे पदं आहेत तर यांनाच कंटिन्यू करायचा असा धक्कादायक हा शासनाचा निर्णय आहे. ना आता माझं काम आहे तुम्हाला माहिती देणं. <clears throat> अगोदर माहिती बघूया की काय आहे. बघा, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा निर्णय आहे. संदर्भहीन महाराष्ट्र शासनाच्या अन्वये अनुसूचित क्षेत्रातील pesa संवर्गातील रिक्त असलेली सहा हजार नऊशे एकतीस पदे मानधन तत्वावर भरण्याचा निर्णय माननीय मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञता प्राप्त याचिका च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून घेण्यात आलेला आहे. म्हणजे एक गोष्ट सांगतो मी की तुम्हाला आता ही जी भरती आहे ही न्यायालया प्रकरणामुळे काय आहे, होल्डवर आहे. म्हणजे आता ही जी एवढी पदं येणार आहेत सहा हजार नऊशे एकतीस ही भरती जी आहे या न्यायालयाच्या या ज्या खटल्यावरती अवलंबून आहे. एकदा निकाल लागला की ही जी पदं आहेत सहा हजार नऊशे एकतीस ही भरल्या जाणार आहे, यात काहीही शंका नाही. पण सध्या काय आहे, सध्या हे जे पदं आहेत तर हे कशावर आहेत की मानधन तत्वावर आहेत. सदर मानधन तत्वावरील नियुक्त्या किती कालावधीसाठी कायम राहतील हे निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे सहा हजार नऊशे एकतीस हे पदं जे आहेत तर ही ऑलरेडी भरल्या गेलेले आहेत, पण ते <clears throat> किती दिवसासाठी कंत्राटी असायला पाहिजे याविषयी बाब जी आहे तर ती निश्चित करण्यासाठी शासनाच्या धोरणात होती ती. म्हणून आता सामान्य प्रशासन विभागाच्या निर्णयान्वये पाच दहा दोन हजार चोवीसच्या अन्वये म्हणजे मागच्या वर्षीच्या अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गामध्ये दिलेल्या नियुक्त्या म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये ह्या नियुक्त्या दिल्या होत्या अकरा महिन्यांच्या कालावधी करना करता देण्यात याव्यात. तोपर्यंत मानवी मान्य सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिकेत निर्णय न आल्यास सदर नियुक्त्या एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुढील अकरा महिन्याच्या कालावधीत पुढे सुरू ठेवण्यात याव्या. म्हणजे दोन हजार चोवीसला भरती झाली, सर्वोच्च न्यायालयात जर आता दोन हजार पंचवीस मध्ये याचा काही निकाल लागला नाही, कुठे दहाव्या महिन्यापर्यंत, तर या लोकांना एक दिवसाचा खंड द्यायचा आहे, एक दिवसाचा गॅप द्यायचा आहे, ब्रेक द्यायचा आहे आणि नंतर परत या लोकांची अकरा महिन्यासाठी नियुक्ती करावी, असा हा जी आर आहे. असा हा काय आहे, <clears throat> हा जी आर आहे. ठीक आहे. म्हणून आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. मान्य सुदाम आंधळे साहेब उपसचिव महाराष्ट्र शासनाचे यांचा हा जी आर आहे. सदरील जी आरची एक कॉपी जी आहे तर ती तुम्हाला आपल्या काय म्हणता येईल की टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला काय होणार आहे, अवेलेबल होणार आहे. नाव आता व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचं जे काही मत असेल, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, जी काही भडास असेल तुम्ही ते व्हिडिओमध्ये काढा. बघूया आपण, सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे आपण यावरती तर काही भाष्य करू शकत नाही, पण होपफुल राहा, लवकरच ही भरती जी आहे तर ती होऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये अगेन दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी तुम्ही नोंदवू शकता. This is all for this video. पुन्हा भेटूया. राम राम.